आता हे जे काम सुरू आहे वाडा भिवंडी रस्त्याचं, ते काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे असं तिथूनच्या नागरिकांचा आरोप आहे.
तर तुम्ही ते अशा प्रकारची कोणी तक्रार केली तर ती चौकशी करायला लावेल. मी त्या यंत्रणेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि त्याकरता त्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांना मी तिथूनच फोन केला आणि 70 एक कोटी रुपयाची काहीतरी गरज आहे अशा प्रकारची, 80 कोटी. मी शिवेंद्रराजे भोसले महोदयांना मी सांगितलं की आपण जरा आपल्या खात्यातून तरतूद करा. ते बोलले मी बघ. जलजीवनच्या अनुषंगानं तर सकाळी मला काही कॉन्ट्रॅक्टर भेटले, ते PWDचे आपण तर त्यांच्याकरता पैसे तिथून रिलीज होतील अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आहे आणि त्या लोकांना पॅनिक व्हायची वेळ येणार नाही. ओके.
तर या दरम्यान पीक विमा घोटाळा झाला तर त्या दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलं आहे.
मी पण सकाळी बातमी ती ऐकली. सुप्रिया सुळेजी त्या ठिकाणी प्रश्न विचारत होते आणि शिवराज सिंग चौहान त्यांना उत्तर देत होते. प्रश्न असे की जे योग्य आहे ते विचारलंच पाहिजे आणि त्या पद्धतीने योग्य तो चौकशी व्हायलाच पाहिजे.
सर, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर जे आहे महायुतीमध्ये अजूनही तिढा आहे आणि पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये मतभेद आहे दिसून येत आहेत, काय म्हणाला?
नाही, असं काही नाही. हे बघा, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार हे तिघे मॅच्युअर्ड लीडर्स आहेत आणि काय करावं काय करू नये त्यांना सगळं पूर्ण समजतं, त्याच्यातून ते मार्ग काढतील. माझ्या हे निदर्शन असं आलं की इथले लोकप्रतिनिधी समजदारीनं वागतात, आपले अधिकार आपले कर्तव्य निश्चित समजलेले आहेत. मुडदा म्हणजे काले गोरे, म्हणजे अपवाद काही गोष्टीचा असतो. सगळेच अधिकारी काही म्हणजे भ्रष्ट नसतात, काही कधीतरी एखादा अधिकारी भ्रष्ट होतो म्हणून प्रशासकीय यंत्रणेतले अधिकारी भ्रष्ट, राजकारणी सगळेच काही नालायक नसतात. एखादा कोणीतरी नालायकपणा करतो आणि सगळ्यांना स्टिकर लागतो. तशाच प्रकारचे पत्रकार, मी मगाशी पत्रकार बोललो, पत्रकारांमध्ये सुद्धा अतिशय उच्च दर्जाचे पत्रकार पण असतात ना, काही ब्लॅकमेलर पत्रकार पण असतात. तर राजकारणामध्ये सुद्धा भ्रष्ट राजकारणी पण असतात आणि प्रशासनामध्ये सुद्धा भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी आहेत. परंतु त्यामुळे सगळ्यांनाच आपण तशा प्रकारचं समजणं हे उचित नाही. जे चांगलं आहे ते शोधावं, त्यांच्यामार्फत समाजाचं कल्याण करण्याची भूमिका घ्यावी आणि मी माझ्या आयुष्यामध्ये तेच जपलेलं आहे आणि म्हणून मी स्वतः खुश असतो काय. तर आज लोकप्रतिनिधींनी चांगल्या सूचना केल्या, प्रशासक यंत्रणा सुद्धा चांगल्या प्रकारे सतर्क आहे. आता बोडके साहेबांचं सुद्धा अध्यक्ष जिल्हा परिषदेने कौतुक केलं, पोलीस अधिकारी सन्माननीय पाटील साहेबांचं कौतुक केलं. म्हणजे चांगलं असेल तर कोणी कौतुक करतं ना. आणि इथे तशा प्रकारच्या कुठे काय कोणी तशा निंदाजनक कोणी शब्द कोणासाठी वापरलेले नाही.
घेण्याची अजित पवार आणि एकनाथ शिंदेला मुभा असल्याचं चंद्रकांत बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली होती. मात्र त्यांच्या प्रतिक्रियेला उत्तर देताना संजय शिरसाटांनी सांगितलंय की आमचेही पालकमंत्री नसतील, त्या ठिकाणी संपर्क मंत्री असतील. काय म्हणाला पण?
हे बघा, बाब अशी आहे की ही राज्य शासनाच्या मंत्र्यांची सामुदायिक जबाबदारी आहे. ज्याला विधान भवनामध्ये एखाद्या खात्याची चर्चा होती त्याला तो त्या खात्याचा मंत्री काही कारण परतवे बाहेर जातो, परंतु मग विधानसभेचे काही आमदार बोलतात अरे ते मंत्री नाहीत, तर ती सामुदायिक जबाबदारी असते. ही देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळे मंत्री, आमची सगळी सामुदायिक जबाबदारी आहे. आणि कोणी कुठे गेलं तरी कोणाला काही ऑब्जेक्शन असण्याची गरज नाही.
निष्ठावान शिवसैनिक कसा असावा याचं उदाहरण सूरजनं दिलंय असं आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाल?
आता प्रश्न असा आहे की मला एखादा माणूस आवडतो, मी त्याचं कौतुकच करणार, आणि जर गुणवान असेल तर त्याचं कौतुक का करू नये? तो कोणीही असो, तो व्यक्ती ती कुठली चांगल्या माणसाचं कौतुक, निष्ठावान माणसाचं कौतुक केलं पाहिजे या मताचा मी आहे.